विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचा गाळप हंगाम दोन हजार चोवीस ते पंचवीस साठीच्या मिल रोलर पूजनाचा कार्यक्रम हभप भगवंत महाराज चव्हाण माळखांबीकर यांच्या शुभहस्ते व कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या प्रसंगी बोलताना हभप भगवंत महाराज चव्हाण यांनी चेअरमन अभिजित पाटील यांच्या नेतृत्वाची प्रशंसा करीत दोन वर्षापासून बंद असलेला कारखाना त्यांच्या नेतृत्वात उत्तम प्रकारे चालवित आहेत व यापुढेही कारखान्याच्या सभासदांना न्याय ते नक्कीच देतील असा विश्वास व्यक्त केला. तर यावेळी बोलताना चेअरमन अभिजित पाटील म्हणाले, श्री विठ्ठल कारखाना चालू झाल्यामुळे शेतकऱ्यांचा ऊस वेळेत गाळप होऊन त्याचा आर्थिक फायदा शेतकऱ्यांना झाला आहे. कारखान्याची आर्थिक परिस्थिती कमकुवत असताना सुद्धा आपण जिल्ह्यात सर्वात जास्त दर देऊन ऊस दराची स्पर्धा निर्माण झाली. याचा परिणाम म्हणून शेतकऱ्यांना अधिकचा आर्थिक लाभ मिळतो आहे. एन सी डी सी कडून कारखान्यास कर्ज मंजूर झाल्याने थकीत असलेली ऊस बिले, तोडणी वाहतूकदार यांची बिले पूर्णतः अदा केली आहेत. सेवानिवृत्त कर्मचारी व मयत कर्मचारी यांचे फायनल पेमेंट अदा करण्यात येणार आहे. कारखान्याची ऑफ सीझनलमधील दुरुस्ती व देखभालीची कामे प्रगतीपथावर असून गळीत हंगामामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी येऊ नयेत या दृष्टीने सर्व खाते प्रमुखांनी कामकाज करून घ्यावे अशा सूचना देऊन कारखाना वेळेवर चालू करण्यासाठी प्रयत्नशील राहावे. तसेच येत्या गळीत हंगामात दहा हजार प्र मेट्रिक टनाने कारखाना चालवून जास्तीत जास्त गाळप करण्याचा संचालक मंडळाचा मानस आहे. कारखान्याकडे इथेनॉल निर्मितीचा प्रकल्प नाही, त्यामुळे आर्थिक नुकसान होत होते. त्यामुळे एक लाख लिटर प्रतिदिन क्षमतेचा इथेनॉल प्रकल्प व डिस्टिलरीची उत्पादन क्षमता वाढवून एक लाख लिटर करण्याचा मानस असल्याचेही त्यांनी सांगितले. आपण माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे त्या विश्वासास पात्र राहून मी सदैव आपल्या सेवेसाठी तयार असल्याचे त्यांनी सांगितले. सदर कार्यक्रम प्रसंगी दत्तानाना नागने, रामनाना वाघ, वाय जी भोसले यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कारखान्याचे संचालक तुकाराम मस्के सर व सूत्रसंचालन नितीन पवार, ऊस पुरवठा अधिकारी यांनी केले. सदर प्रसंगी स्वेरी कॉलेजचे संस्थापक सचिव श्री बी पी रोंगे सर, कारखान्याचे व्हाईस चेअरमन सौ प्रेमलता रोंगे यांच्यासह कारखान्याचे संचालक, कार्यकारी संचालक व सभासद तसेच कर्मचारी उपस्थित होते.
यंदा आपल्याला सगळ्याला मी म्हणायचो तर सगळी म्हणायची आता पैसे आले ते मग होणार, पुढल्या वर्षी लागत सुराला. पण ह्या वर्षीच आपलं त्या ठिकाणी पहिल्या दिवशीच आपण दहा हजाराला जाऊ. डिसेंबर बारा आणि चौदा हजार गाळप करायची आपली भूमिका आहे. काही अडचणी येतील पण त्यातनं मार्ग काढू. नक्की आपण त्या ठिकाणी या हंगामात गेल्या हंगामापेक्षा त्या ठिकाणी गाळप जास्त करू. नशीब आपलं जोरावर आहे.
नशीब जोरावर कसं आहे बघा, जर त्या ठिकाणी गेल्या हंगामात आपण तीन हजार दिला, ह्या हंगामात आपण तिथं मे मध्ये जाहीर केलं की साडेतीन हजार देणार. आज देशात एक नंबर आहे म्हणली आहे छत्तीसशे देतो, मग आता पस्तीसशे रुपये देणार म्हणून भूमिका घेतली.